राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
घारगावमधून 2 दिवसापासून बेपत्ता असलेली ती व्यक्ती नदीपात्रातील पाण्यावर तरंगताना आढळून आली आहे. संगमनेर तालुक्याच्या पठारभागातील घारगाव येथील स्मशानभूमी परिसरातील पाण्यावर तरंगताना 50 वर्षीय घारगावातील नागरिक मंगळवार दिनांक 27 फेब्रुवारी रोजी सकाळी आढळून आल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली, तर नागरिकांनी हळहळ व्यक्त केली आहे. घारगाव येथील रहिवासी साहेबराव पांडुरंग आहेर हे रविवार दिनांक 25 फेब्रुवारीपासून बेपत्ता होते. मंगळवारी सकाळी काही नागरिक स्मशानभूमी परिसरात गेले असता नदीपात्रालगत त्यांचे कपडे आढळून आलेत. आहेर यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याने त्यांचा मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसून आलाय. यावेळी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तर साहेबराव पांडुरंग आहेर यांच्या अशा दुर्दैवी मृत्यूने आहेर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या घटनेची माहिती समजताच घारगाव पोलीस स्टेशनचे police constable Mahadev Hande, home guard Mohammed Sayyad यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. मृतदेहाचा पंचनामा केला आहे. तर मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी भोसले यांच्या खाजगी रुग्णवाहिकेतून संगमनेर येथील कुटीर रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या दरम्यान या स्मशानभूमीजवळील पाण्यात बुडून मृत्यू होण्याची ही दुसरी घटना असल्याने या जागेवर ग्रामस्थांनी योग्य ती काळजी घेणे तसेच उपाययोजना करणे आवश्यक असल्याचे मत नागरिक व्यक्त करत आहेत. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Ghargaon.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.